स्वप्नील पवार शिवणीचा आणि निनाद बडरे निळा कास्ट्यूम. पाहुण्यांच्या शुभांती कुस्तीचा परंपरा आहे. शिवछत्रपती पुरस्कर्ते मानकर पवार शिवणीचा लाल कास्ट्यूम मधला उजव्या पायाला काळाने कॅप घातलेला आणि निळा कास्ट्यूम मध्ये अगदी आखीव रेखीव तब्येतीचा बांधा असताना निनाद बडरे. गेली 3 पिढ्या बडरे कुटुंबीय लाल मातीची सेवा करताय. सांगली शहर जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष म्हणून
इधर ही खत्म कर दे, इधर ही खत्म.
फार सुंदर त्याला काम आणि या स्पर्धेचं नेटकं नियोजनामधील ही सगळी टीम त्यांच्याच मार्गदर्शनाखाली काम करतात. आणि भारंदाज लावण्याचा प्रयत्न निनादचा.
मारा, हात मार. हात मार.
चालू कुस्तीनंतर प्रमोद पतंगे शेतपळे निळा कास्ट्यूम विरुद्ध पंकज पाटील अलकुरियम.
हात मारा.
चला लगेच प्रमोद पतंगे लाल कास्ट्यूम, पंकज पाटील अलकुरियम निळा कास्ट्यूम. चला 57 किलो गादी विभाग एक प्रेक्षणीय लढत चालू आहे आणि विटा क्रीडा नगर अगदी बहरलेला आहे. सांगली जिल्हा निवड चाचणी अखंड महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारी नेटकं संयोजन नियोजन पलवान सत्यजित भैया पाटील म्हणता नाना मेटकर मित्र परिवार.
हा गुणफलक माती विभागावरती 7-6 आहे. अटीतटीची कुस्ती आहे. दोन्ही
दोन चपाळ चित्ते आमने सामने.
दोन्ही कोचेस.
पंच म्हणून संजय खांडेकर येणार कुस्ती कोच, आखाडा प्रमुख तानाजी केसरे सर,
7-6.
खींच के कना करे, जल्दी कर बाहर इसको.
साहेब पंच म्हणून नेरलेचे संजय पाटील, वेळापत टाइम कंट्रोलर अभिजित सर.
मार दे.
एक मार, एक मारा.
आणि 2 गुणाची कमाई आहे निनाद बडरेची.
एक मारा. हा.
पुन्हा भारंदाज, 2 गुणाची कमाई आहे. पुन्हा भारंदाज आणि टेक्निकल फॉल 10-0 ने लाल 0 निळा 10. संपलेल्या कुस्तीमध्ये निनाद बडरे आटपाडी विजयी झालेला. स्वप्नील पवार शिवणीचा आणि निनाद बडरे निळा कास्ट्यूम. पाहुण्यांच्या शुभांती कुस्तीचा परंपरा आहे. शिवछत्रपती पुरस्कर्ते मानकर पवार शिवणीचा लाल कास्ट्यूम मधला उजव्या पायाला काळाने कॅप घातलेला आणि निळा कास्ट्यूम मध्ये अगदी आखीव रेखीव तब्येतीचा बांधा असताना निनाद बडरे.
गेली 3 पिढ्या बडरे कुटुंबीय लाल मातीची सेवा करताय.
पीछे चल, पीछे चल. बस.
सांगली शहर जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष म्हणून
इधर ही खत्म कर दे, इधर ही खत्म.
फार सुंदर त्याला काम आणि या स्पर्धेचं नेटकं नियोजनमधील ही सगळी टीम त्यांच्याच मार्गदर्शनाखाली काम करताना भारंदाज लावण्याचा प्रयत्न.
चल चल मार आज मार.
निनादचा चालू कुस्तीनंतर प्रमोद पतंगे शेतपळी निळा कास्टूम विरुद्ध पंकज पाटील अलकुरियम.
हात मार. हात मारा.
चला लगेच. प्रमोद पतंगे लाल कास्टूम, पंकज पाटील अलकुरियम निळा कास्टूम. चला 57 किलो गादी विभाग एक प्रेक्षणीय लढत चालू आहे आणि विटा क्रीडा नगर अगदी बहरलेला आहे. सांगली जिल्हा निवड चाचणी अखंड महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारी नेटकं संयोजन नियोजन पलवान सत्यजित भैया पाटील मंत नाना मेटकर मित्र परिवार.
हा गुणफलक माती विभागावरती 7-6 आहे. अटीतटीची कुस्ती आहे. दोन्ही
दोन चपळ चित्ते आमने सामने.
नियम दोन्ही कोचेस.
पंच म्हणून संजय खांडेकर येणार कुस्ती कोच, आखाडा प्रमुख तानाजी केसरे सर,
7-6.
खींच के कना करे, जल्दी कर बाहर इसको.
साईड पंच म्हणून नेरलीचे संजय पाटील, वेळापत टाइम कंट्रोलर अभिजित सर.
मार दे.
एक मार, एक मारा.
आणि 2 गुणाची कमाई आहे निनाद बडरेची.
एक मारा हा.
पुन्हा भारंदाज, 2 गुणाची कमाई आहे. पुन्हा भारंदाज आणि टेक्निकल फॉल 10-0 ने लाल 0 निळा 10. संपलेल्या कुस्तीमध्ये निनाद बडरे आटपाडी विजयी झालेला.